महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. वाखारी येथे यळकोट यळकोट जय मल्हारचा गजर. देवळा तालुक्यातील वाखारी येथे सालाबादाप्रमाणे यंदाही चंपाषष्ठीनिमित्त श्री क्षेत्र खंडोबा महाराज व गरबड बाबा यात्रेच्या उत्साहाचे आयोजन करण्यात आले असून यळकोट यळकोट जय मल्हार गजर करीत बेल भंडाऱ्याची उधळण करीत पारंपरिक पद्धतीने हजारो भाविकांच्या उपस्थितीत भगत शरद सिरसाट यांनी 12 गाड्या ओढल्या. यळकोट यळकोट जय मल्हारच्या गजरात मंदिर परिसरात निनादून गेल्याने खंडेरायाच्या दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली. तसेच सायंकाळी खंडेराव महाराज व गरबड बाबा यांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. रात्री नाद भंडाऱ्याचा जागरण गोंधळ पार्टी दहिवड येथील जागर गोंधळाचा कार्यक्रम झाला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.